सर्वांना माझा नमस्कार. विनुश्री एरंडोलीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवाजी महाराज जयंतीबद्दल शिवाजी महाराजांचा पाळणा. चला तर मग पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा. पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना गपरी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरात आनंद मोठा, उठा बायानो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला माळा, त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी करून साज, घोड्यावर रेशमी शोभती राज. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12वी दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणी गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14वे दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. सांग सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सांग सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.